नमस्कार मंडळी, मी तृप्ती. माझ्या आसपास आणि खास लोकांसाठी आजचा हा खास व्हिडिओ. खास व्हिडिओ याच्यासाठी की आजच्या या व्हिडिओनंतर बाप्पांकडे बघण्याची प्रत्येकाची दृष्टी बदलणार आहे. कारण आपण बाप्पांची मूर्ती घरी तर आणतोच, काही दिवस बाप्पा आपल्या सोबतही असतात, नंतर विसर्जनही होतं, पण आपल्या प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट कायम राहते की बाप्पांना डोळे भरून बघायचं राहूनच गेलं. हे असं का होतं आपल्यासोबत? तर बाप्पांना आपण बघत तर असतोच, पण वरवरचे किंवा मग फोटोच्या व्हिडिओच्या नादात तेही राहून जातं. तर असं होऊ नये आणि बाप्पांची प्रतिमा आपल्या मनात खोलवर छापली जावी यासाठीचा हा व्हिडिओ. आज आपण बाप्पांना प्रत्यक्ष आकार घेताना पाहणार आहोत. बाप्पांच्या या मूर्तींचं काम अजूनही बाकी असलं तरी सुद्धा या मूर्त्या तितक्याच सुरेख, सुबक, आकर्षक दिसतायत. बाप्पांची ही मूर्ती म्हणजे बाप्पांचे पप्पा, देवांचे देव महादेव यांच्या स्वरूपातले आहे. नंदीवर बसलेल्या या बाप्पांची मूर्ती कलर न देताही तितकीच सुंदर आणि आकर्षक दिसतीये. एका हातात शंख, दुसऱ्या हातात डमरू, नाग, गंगा, चंद्र, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, बाजूला शिवलिंग, याच्यावरती बेलपत्र. हे सगळं बघताना मूर्तिकाराने मूर्ती घडवताना किती बारकाव्याने ही मूर्ती घडवली असेल याचा विचार येतो. इथे केदारनाथाचं मंदिर हुबेहूब साकारलेलं आहे. या मूर्त्यांसोबतच आपण कलर दिलेल्या किंवा तयार झालेल्या मूर्त्याही पुढे व्हिडिओत पाहणार आहोत. इथं मूर्तीचं कलर देण्याचं काम चालू आहे. किती बारकाईने आणि सावधानतेने कलर देण्याचं काम केलं जातं हे आपल्याला पाहायला मिळेल. कारण आपण सगळ्यांनीच लहानपणी हौस म्हणून वॉटर कलर आणि ब्रशने पेंटिंग केली आणि तेव्हा पेंटिंग कमी पण पसारा जास्त केलाय हेही तितकंच खरे. म्हणजे कुठेतरी ब्रशमधून कलर टपकत असतो, ड्रॉइंगच्या बाहेर आपले कलर असतात. अं, मोठ्या मुश्किलीने कसं तरी निसर्गचित्र वगैरे काढलेलं असतं आणि त्यातून पण त्या निसर्गचित्राच्या बाहेरच कुठेतरी कलर गेलेले असतात. बरं, एवढंही पुरत नाही तर आपलाच चुकून हात किंवा पाय लागतो आणि आपल्याच पेंटिंगवर पाणी पडतं. ही आपल्या प्रत्येकाच्या कलरिंगची स्टोरी आहे. तसं हे दादा पेंटिंग करताना असं कधी होत असेल का?
मला हे बघताना या दादांना हा प्रश्न विचारू वाटत होता की कधी चुकलं किंवा कलर वगैरे बाहेर गेला तर तुम्ही काय करता? पण हा प्रश्न मी माझ्या मनातच ठेवला, कारण तिथून हाकलून वगैरे दिलं तर व्हिडिओ वगैरे सगळंच राहील, म्हणूनच हाताची घडी तोंडावर बोट. प्रत्येक मूर्तीत जीव येतो तो डोळ्यांमुळे आणि म्हणूनच आपण बाप्पांच्या मूर्तीच्या डोळ्यांची पेंटिंग यावर स्पेशल व्हिडिओ बनवतोय. त्यात बाप्पांचे डोळे कसे साकारले जातात हे डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाप्पाच्या सोंडेला, हाताच्या बोटांना, नखांना इतकं छान रंगवलं जातं, हे याआधी आपण कधी ऑब्झर्व केलंय का? या आधीचं माहीत नाही, पण इथून पुढे मात्र नक्की बाप्पांची मूर्ती दिसली की हा व्हिडिओ लक्षात येईल आणि सगळं निरखून बघायची आपोआप सवय लागेल. हा आहे बाप्पांचा फायनल लुक. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशांना वंदन करूनच होते. म्हणजे गणेश गणपती ही मानाची देवता आहे. गणेश म्हणजे जो गणांचा ईश आहे, म्हणजे गणांचा स्वामी आहे तो गणेश. एकूण तीन गण आहेत, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. या तिन्ही गणांचा ईश म्हणजे गणेश, या तिन्ही गणांचा पती म्हणजे गणपती. या बाप्पांना कलर देण्याचं काम चालू आहे इथे. बाप्पांना रिद्धी आणि सिद्धी अशा दोन पत्नी होत्या, म्हणूनच बाप्पांची जी पूजा करतात त्यांना रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते असं म्हणतात. या ताईची स्माईल बघा, आपण व्हिडिओत येणार अशी स्माईल आहे ही. नारद पुराणानुसार बाप्पांचे मुख्य बारा नावे आहेत. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूमकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र व गजानन ही मुख्य बारा नावे आहेत. शंकरपुत्र म्हणून नंदना तर पार्वतीचा पुत्र म्हणून शंभवी हे नावही पडले. इथून पुढे आपण तयार झालेल्या मूर्त्या बघूयात. लालबागच्या राजांचे वेगवेगळे पितांबर, बाप्पांची सजावट, आकर्षक असे बाल गणेश हे सगळं आपल्याला पुढे पाहायला भेटेल. हा आहे झोपाळ्यावर बसलेला गोंडस असा बाल गणेश. पुढे मूषक राजावरही विराजमान आहेत. बाप्पांच्या मूषक राजाचं नाव डिंग हे आहे. डोक्यावर चंद्र, तिसरा डोळा व नागभूषणे ही शिवाची तीनही वैशिष्ट्य बाप्पांमध्ये आढळतात. यामुळेच गणपती बाप्पांना भालचंद्र असेही म्हणतात. हे बघा, हे माशावर बसलेले बाल गणेश.
बाप्पांच्या हातात पाश आणि अंकुश ही दोन शस्त्रे आढळतात. मी या मूर्तींमध्ये शोधतेय आकर्षक डोळे, म्हणजे मला जे भावले, मला आवडतील ते डोळे मी शोधतेय. बघूयात आपल्याला पुढे भेटतायत का. तसे तर सगळेच बाप्पा खूप सुंदर, सुरेख आणि मूर्त्या एकदम बोलत्या आहेत. आपण ganpati bappa morya, Mangalmurti Morya असं म्हणतो, पण यात मोरया असं का म्हणत असेल हा प्रश्न कधी पडलाय का? तर मोरगावचे मोरया गोसावी यांच्या कठोर तपश्चर्येमुळे गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांसोबत मोरया असंही नाव घेतलं जातं. इथे आपल्याला श्रीकृष्ण अवतारात असणारे बाप्पा दिसतील. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता असंही मानलं जातं. गणपती बाप्पांचे कान मोठे आणि डोळे लहान आहेत. तसेच गणपती बाप्पांचं पोट मोठं असल्यामुळे त्यांना लंबोदर असंही म्हटलं जातं. इथे कापडाचं पितांबर वापरल्यामुळे मूर्तीला अजूनच शोभा आली आहे. पुढे इथे बाल Ganesh, लालबागच्या राजाची खूप सुंदर आणि आकर्षक मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. इतकं छान गोंडस आणि गोजिरं बाप्पांचं रूप बघून मला या बाप्पांना घरी घेऊन जावंसं वाटतंय. हे अस्सल जरी वर्क आहे जे साड्यांवर असतं आणि त्यालाच मॅचिंग असा फेटा. या दगडूशेठ मूर्तीचा फेटा हा विशेष आकर्षण आहे. आपण हे सगळं बघत असताना डोळेही बघतोय, कारण आपल्याला शोध आहे तो एक आकर्षक डोळ्यांचा. आणि एवढ्या सगळ्या गणपती बाप्पांच्या मूर्तींमध्ये आपल्याला कुठल्या बाप्पांच्या मूर्तीचे डोळे हे खूप बोलके वाटतायत ते आपण बघणार आहोत.
गणपती बाप्पांना दहा दिवसानंतर पाण्यात विसर्जित का केलं जातं हा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? गणपती बाप्पांनी व्यास मुनींसोबत महाभारताचं लिखाण केलं. महाभारत सांगताना व्यास मुनींनी डोळे मिटून घेतले होते आणि हे लिखाण सलग दहा दिवस चाललं. व्यासांना या गोष्टीची कल्पनाही नव्हती की महाभारताच्या कथेचा गणपती बाप्पांवर काय परिणाम होईल. जेव्हा त्यांनी डोळे उघडून बघितले तेव्हा बाप्पांच्या अंगावर धूळ आणि माती होती आणि या दहा दिवसात बाप्पांच्या शरीराचं तापमान देखील वाढलं होतं. त्यामुळे व्यास मुनींनी शेजारील सरस्वती नदीमध्ये डुबकी मारायला सांगितली.
आणि म्हणूनच आपण.
दहा दिवसानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. या छोट्या खोडकर बाप्पाला बघून आपल्याला आपल्या घरच्या बाळांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. शेंदूर लाल चढायो अच्छा गुजमुख को, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हरको, अशी ही मूर्ती. गणपती बाप्पांना शेंदूर कलर का दिला जातो याच्या मागेही एक घटना आहे. म्हणजे देवांना त्रास देणाऱ्या शेंदूर नावाच्या राक्षसाचा वध बाप्पांनी केला. या राक्षसाच्या रक्ताचा रंग हा शेंद्र्या कलरचा होता आणि हे रक्त बाप्पाच्या अंगावर उडाले, तेव्हापासून बाप्पांना शेंद्र्या रंग देतात. इथे लहान लहान मूर्त्या, जेवढी मूर्ती लहान असते तेवढंच काम किचकट असतं. इथे मूषकराज चक्क बाप्पांच्या हातावर. आणि हे आहेत सुबक डोळे, ज्याचा आपण व्हिडिओ सुरू झाल्यापासून शोध घेतोय. या डोळ्यांमध्ये शांत आणि निरागस असा भाव दिसतोय. या डोळ्यांकडे बघून प्रत्यक्ष बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर पडतीये असा भास होतो. समर्थ रामदासांनी बाप्पांसाठी स्तुतिकाव्य केलं. अष्टविनायकांपैकी मयुरेश्वर मंदिरातल्या मूर्तीकडे पाहून हे स्तुतिकाव्य लिहिण्याची प्रेरणा मिळाली. हीच कविता किंवा स्तुतिकाव्य म्हणजे गणपती बाप्पांची आरती सुखकर्ता दुःखहर्ता ही होय. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, अशा विठ्ठल स्वरूपी बाप्पांची मूर्ती पाहायला भेटणं हा योगायोगच. कारण नुकताच आपण वारीबद्दल विशेष माहिती सांगणारे व्हिडिओज अपलोड केले आहेत, तेही नक्की बघा, कारण त्यात वारीबद्दल खूप खोलवर माहिती आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत ganpati bappa morya, Mangalmurti Morya.